माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा. रेड्याचं नाव हिंद केसरी गजेंद्र रेडा. तिचं दररोज खाद्य बघा 15 लिटर दूध आहे, एक 2-3 किलो चपरचंड आहे, एक 3 किलो आट्टा आहे, 2 किलो हे पेंड आहे भाऊ. आणि तिला दररोज 2000 रुपये खर्च आहे तिचा. आणि तिचं नाव गजेंद्र. आणि तिचं वय बघा 6 वर्ष संपले, आता 7 वर्ष लागले, 7 वर्ष झालं आहे. आणि तिला हिंद केसरी म्हणून एक 10-12 वेळा पुरस्कार मिळाले. आणि तिला परदेशामध्ये आम्हाला बोलत होतो, त्याला मानधन देऊन आम्हाला बोलत होतो, त्याला सगळीकडे जातो आम्ही.
मी अशोक गणपती नाईक, राहणारा मंगसुळे, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव. इथून आम्ही आलो आहे. कृषी हे आहे मेळावा म्हणून आलो आहे. मग आता ह्याचं खाद्य बघा, 3 किलो आटा खात आहे, 3 किलो सफरचंद, एक 15 लिटर दूध आहे सकाळ संध्याकाळी. मग एवढं खात आहे आणि नाव आहे याचं गजेंद्र.